कोपरगाव शहरातील पाणी प्रश्न सुटावा यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी प्रयत्न केल्याने नगर परिषदेचे पाच नंबर साठवण तलावाचे काम आता पूर्ण झाले असून पंधरा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता येसगाव येथील पाच नंबर साठवण तळ्याचे आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते जलपूजन होणार आहे. त्यामुळे कोपरगाव शहरातील पाणीपुरवठा सुरळीत होण्यास मदत होणार आहे. सध्या पावसाळा सुरू असताना आठवड्यातून एकदा पाणी येत असल्यामुळे महिलांना पाणी साठवून ठेवायची गरज पडत होती, परंतु पाच नंबर साठवण तलावाचे काम झाल्यानंतर दिवसाआड पाणी पुरवठा होणार असून त्यामुळे आम्हाला पाणी साठवून ठेवायची गरज पडणार नाही अशी प्रतिक्रिया महिलांनी व्यक्त केल्या असून पाच नंबर साठवण तलावाचे काम झाल्याने महिलांनी आमदार आशुतोष काळे यांचे आभार मानले आहेत.
पण आता आठ दिवसाआड पाणी चालू आहे.
यापूर्वीची काय परिस्थिती राहिलेली आहे पाण्याची?
अं, वीस दिवसाआड, एकवीस दिवसाआड पाणी यायचं याच्या अगोदर पण. जो पूर्वी जे आम्हाला जे भांडे भरून ठेवायला लागत होते ते आता आम्हाला भांडे भरून ठेवण्याची गरज नाही पडणार आणि रोज आम्हाला स्वच्छ पाणी भेटत जाईल. जे साठवण करून ठेवावं लागायचं पाणी त्याची गरज पडणार नाही आणि दररोज पाणी दिल्याबद्दल आम्ही आमदार आशुतोष काळे यांचे आभारी आहोत.
आम्हाला पाण्याची कायमचीच अडचण आहे. इथं आठ दिवस आड पाणी आम्हाला तरी असं वाटतं का तीन तीन दिवस किंवा चार दिवस आड पाणी पाहिजे. आत्ताची अशी परिस्थिती आहे, पाणी आम्हाला आठ दिवसाचं साठवण करावं लागतं. डेंग्यू, डास येत, म्हणजे भरपूर प्रकारचे आजार आलेले आहे. ते पाणी आम्हाला साच म्हणजे साठवून ठेवायची गरज पडणार नाही. आम्हाला महिलांचा सगळ्यात मोठा प्रश्न हा सॉल्व्ह होईल कोपरगावातला साठ पाच नंबर तलावाचं पाणी ते झाल्यानंतर. दादांनी हे काम अतिशय आणि चांगल्या प्रकारचं म्हणजे सगळ्यात आ- चांगली मोहीम म्हणजे पाण्याचा प्रश्न सोडला, याच्यासाठी आम्ही खूप खूप त्यांचा आभार मानू.
याच्यापूर्वी दहा दिवसाआड पाणी होतं. दहा ते म्हणजे ते डायरेक्ट अकरा बाराव्या दिवशीच पाणी यायचं.
आजची काय कंडिशन आहे? पावसाळा सुरू आहे.
नाही तरी आठ दिवसाआड पाणी आहे ना.
आता पाच नंबर साठवण तलावाचं काम झाल्यानंतर दिवसाआड पाणी पुरवठा होणार आहे कोपरगाव शहराला.
हम्म.
त्यामुळे महिलांचं काय म- म्हणजे डोक्यावरचा हंडा उतरणार आहे, काय सांगणार या संदर्भात?
नाही, असं जर झालं तर महिलांना खूपच सुविधा मिळेल ना पाण्याची. जे बोर बोर नाही त्यांना ते दुसऱ्या गल्ली, तिसऱ्या गल्ली, जिथं बोर आहे तिथं रावणं करत पाणी भरायला जातात ना त्या. तर त्यांचे ते सोय म्हणजे त्यांना या एक दिवसाआड पाण्यामुळे तर सहकार्य भरपूर होईल का त्यांना इकडे इकडे पाण्याला जावं लागणार नाही. आता पाणी साठवायचं म्हटलं तर मग त्या टाक्या भाडोत्री आणा, त्या पण भेटत नाही भाडोत्री वेळेवर. आणि त्यांना पैसे द्यायला तर हे सगळे तर मोलमजुरी करणारेच लोक आहेत, त्यांनी पैसे भरायचे कुठून? ते तलाव केल्याबद्दल आभार आहे काळे साहेबांचे. म्हणजे सगळ्या महिलांकडूनच त्यांचे आभार मानतो आम्ही. जर तळ्याचं काम त्यांनी पूर्णपणे केलेलं आहे तर सगळ्या महिलांकडून आभार मानलेले आहे.
हमको है ना पानी आठ दिन आड़ आ रहा, पर खराब आ रहा, बहुत जंतु इसमें. अभी दिन आड़ पानी हो जाएगा तो फिर हमारी परेशानी कम होगी. हमारे वास्ते पाँच नंबर का काम करे तो हम उसके वास्ते उनका शुक्रिया अदा करते हैं.